महत्वाच्या बातमीकडे. पंतप्रधान पदासाठी मोदी विरोधकांमध्ये साठमारी सुरू, ज्यांचे खासदार जास्त त्यांचा पंतप्रधान, काँग्रेस सरचिटणीस जयराम रमेश यांचं वक्तव्य. मोदी विरोधकांमध्ये साठमारी सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. मोदी विरोधकांची आघाडी पंतप्रधान कोण या विषयावरून आता वाद सुरू झाल्याचं चित्र निर्माण झालंय. जयराम रमेश यांनी हे वक्तव्य केलंय, ज्याचे खासदार जास्त त्यांचा पंतप्रधान असंही जयराम रमेश यांनी म्हटलंय. त्यामुळे आता मोदी विरोधकांच्या आघाडीमध्ये साठमारी सुरू झाल्याचं चित्र आहे. ज्याचे खासदार जास्त त्यांचाच पंतप्रधान असं जयराम रमेश यांनी म्हटलंय. या सगळ्या संदर्भामध्ये पृथ्वीराज चव्हाण यांची जय महाराष्ट्रचे संपादक प्रसाद काथे यांनी मुलाखत घेतली होती. या मुलाखतीमध्ये पृथ्वीराज चव्हाण यांनी या संदर्भात उल्लेख केला होता, आपण पाहूया.
अर्थात काँग्रेसचे जास्त आम खासदार आले तर कदाचित काँग्रेसचा लोक आग्रह करतील की आमचा असावा. दुसऱ्या बाजूला मनमोहन सिंग सरकारमध्ये इतर छोट्या पक्षांनी काँग्रेसला दहा वर्ष सहकार्य केलं, त्यामुळे आता आमच्यापैकी कोणाला तरी करा असं म्हटलं तर त्यात काय वावगं आहे?
तुम्ही मोठं हृदय करून, म्हणजे बडा दिल ज्याला हिंदीमध्ये म्हणतात तसं करून आपल्या एखाद्या घटक पक्षाला जर समजा पंतप्रधान पद द्यायला तयार होणार असाल तर संजय राऊत आत्तापासूनच सांगतायत की उद्धव ठाकरे त्याचे उमेदवार असतील म्हणून.
पण मी पहिल्यांदा सांगितलं की निवडून आलेले खासदार हा निर्णय करतील, कुणी बाहेरचा माणूस कुणी करणार नाही निर्णय. आता अपेक्षा प्रत्येकाला असू शकते, म्हणजे एखादा मीडियाचा प्रतिनिधी का होऊ शकत नाही, अनेक देशात झालेला आहे. तर त्यामध्ये अपेक्षा ठेवण्यामध्ये काहीच गैर नाही आहे. पण हा निर्णय फक्त निवडून आलेले लोकसभेचे बहुमतातले खासदारच करतील.